राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णा भाऊ. मित्रांनो, आपण नर्सरीमध्ये रोपं खरेदी करायला जातो दरवर्षी. आता जून महिना आला, पाऊस सुरू झाला की आपण काय म्हणतो, तर आपल्याला केशर आंब्याची रोपं आणायचे, हापूस आणायचे, तोतापुरी, लंगडा, आम्रपाली, पायरी, जे आपल्याला आवडतं ते आपण बाजारातून विकत आणतो किंवा नर्सरीतून विकत आणतो. पण आपण तिथं विचार करतो का बाबा आपण रोपं तर आणायलो, पण हे रोपं खरंच त्या नर्सरीवाल्याने तयार केलेत का, का बाहेरून आंध्रातून आणून आपल्याकडं विकायला हो महाराष्ट्रामध्ये? तर हे कसं ओळखायचं की हे बाहेरचे रोपं आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात ते रोपं आहेत, कसे ओळखायचे? कारण माहिती आहे का, बाहेरचे जे रोपं, आता तुम्ही म्हणता की बाबा बाहेरचे रोपं खरेदी केल्यावर काय एवढं परिणाम होतोय? 100% परिणाम होतोय. आपल्या वातावरणामध्ये तिकाडे वातावरणातले जे काय रोपं आहेत का हे लवकर सेट होत नाहीत. जरी सेट झाले तरी तिकाड्या जे काय रोगकिडीत त्या रोगकिडी ह्या झाडाच्या रोपासोबत ह्याच्यातमध्ये त्या पिशव्यामध्ये आपल्याकडे येतात आणि त्याचा प्रसार जास्त होतो. त्याला इकडं वातावरण जास्त पोषक भेटते, त्याच्यामुळे ते रोगकिडी आणखीन वाढायला सुरुवात होते नवीन वातावरण असल्यामुळं. त्याच्यामुळं एक काळजी घ्यायची. आणि हे झालं त्या रोपाच्या रोगाविषयी. आणि ज्यावेळेस ते रोपं आपण ह्याच्यामध्ये लावू ते खरंच केशर असतात का कोणते असतात, किंवा आपल्याकडं बदाम येत निघतो त्याच्यामध्ये. बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यालासुद्धा त्यांनी जे काय अनुभव आणला ते कमेंटमध्ये सांगा की केशर म्हणून आणले आणि त्याच्या परी तोतापुरी एक निघाला आणि दुसरा एक तर एक बदाम म्हणून असा चप्पट असते, मोठी साईज होती ती एक असते. ह्याला बाजारभाव कमी असतो सगळ्यापेक्षा, हे ती निघाले. मग आपल्याला ही अशी फसवणूक व्हायला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला काय काळजी घ्यायची की नर्सरीमध्ये गेल्यावर ते दोन आपले रोपं बघायचे. आपल्याकडं मातीचा प्रकार कोणते, तर जास्तीत जास्त काळीच माती जास्त आहे आणि सानवट जर असली तरी ह्या सानवटीमध्ये वाळूयुक्त माती असते, ती अशी खरबड खरबड असते आणि चिकण माती आपल्याकडं असते, जास्त काळीच माती असते. पण लाल माती उगं 4-5% माती असते, जास्त लाल माती आपल्याकडं आपल्या भागामध्ये नाही. तर आपल्याला तेवढी बघायचं की बाबा आपल्या रोप घेताना ही काळी माती त्या कॅरीबॅगमध्ये आहे का कशी, आणि जर समजा अशी लाल माती जर दिसली, लाल माती जर दिसली त्याच्यात, तर आपल्याला हे रोप चुकूनसुद्धा घ्यायचं नाही. आपण समजायचं की हे बाहेरचा माल आहे, प्युअर बाहेरचा माल आहे, आपल्या इथला माल नाही. आणि ही अशी काळी माती जर असली तर आपण म्हणायचं की बाबा ही चिकट चिकट असते ही माती आणि ही कॅरीबॅग, हे झाड आपल्या इकडे, कारण हेच कॅरीबॅगमध्ये आपलीकडेच माती भरली, आपलीकडेच रोपं लावलेत आणि आपलीकडेच त्याच्यावर कलम बांधलेलं आहे आणि कलम बांधणारा सुद्धा आपलीकडे आहे. ह्या आपल्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. कारण माहिती आहे का, मी 2-3 रोपं तिथले मुद्दाम हे जळालेले आणले होते.
नर्सरीमधून. तर ते रोपावाला म्हणला आता काय मग कशाला न्यायला, काय करायचं तुम्हाला? म्हणलं काम आहे. ते म्हणलं ये भैया ये फुटता नहीं, ये जिंदा नहीं होता, ये जल गया है, ये मर गया है, ये जिंदा नहीं होता. अरे बाबा म्हणलं तुला काय माहिती आहे आम्हाला काय करायचं ह्याचं. हे मुद्दाम आणलं हे कशामुळे की बाबा हे तुम्हाला सांगण्यासाठी. आणि जे जे आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे, आपल्या महाराजांनी सांगितलेले त्याच पद्धतीने आपल्याला जे काही अनुभव आले, कारण माहिती आहे का आपण जर फसलो तर आपल्याला जे काही चटका बसला आहे ते आपल्या इतर शेतकरी बांधवाला बसू नये म्हणून हे मुद्दाम व्हिडिओ बनवतो आहे. तेवढी एक काळजी घ्यायची की आपलीकडे रोपं फक्त हे काळ्या मातीचे असतात, काळ्या मातीचे कॅरी बॅगमध्येच रोपं खरेदी करा. लाल माती असली कॅरी बॅगमध्ये ही असली लाल सानवट अशी मधी भरभर ही असते, भुरभुरी असती आणि त्याच्यामध्ये खडे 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 असते बारीक बारीक. आणि अशी हाताला जर बघितलं तर हाताला ही चिटकत नाही, ह्या बाई हाताला सुद्धा चिटकत नाही ही अशी. आणि ही आपली ही चिकट माती असती, ह्या बाई हाताला लगेच चिखल होते, ह्या बाई हे असं हे होतं. त्याच्यामुळं आपल्याला तेवढी एक लक्षात ठेवायचं की रोप खरेदी करताना आपल्याला अशाच पद्धतीचं रोप घ्यायचं की त्याच्यामध्ये काळी माती असली पाहिजे. एवढंच सांगायचं मित्रांनो. हे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना जे काय फसवणूक आहे ती की फसवणूक टाळा, एवढंच सांगायचं आहे. भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.